अनुभूतीने खूप काही दिलंय. अनुभूतीसाठी शब्द कमी आहेत, परंतु शब्दात सांगण्याचा, माझ्या रचनेत सांगण्याचा मी एक प्रयत्न करते. निसर्गाशीच बंध, निसर्गाशीच बंध, जोडते अनुभूती, जोडते अनुभूती. भावनांचे कोंदन तोडते अनुभूती, तोडते अनुभूती. मनाच्या तरंगात पोहते अनुभूती, मनाच्या तरंगात पोहते अनुभूती. गूढ मग मनाचे, गूढ मग मनाचे खोलते अनुभूती, खोलते अनुभूती. जीवनात आली सुवर्ण संधी केवढी, जीवनात आली सुवर्ण संधी केवढी. दरवाजे ज्ञानाचे खोलते अनुभूती, दरवाजे ज्ञानाचे खोलते अनुभूती. पंखात भरते बळ घेण्याला भरारी, पंखात भरते बळ घेण्याला भरारी. नाळ विश्वासाची जोडते अनुभूती, नाळ विश्वासाची जोडते अनुभूती. चैतन्यात अंतर्मन निसोबत सत्याची, चैतन्यात अंतर्मन निसोबत सत्याची. तव नात्याचे बीज रोवते अनुभूती, तव नात्याचे बीज रोवते अनुभूती. निसर्ग खुली शाळा उकलते गूढ, निसर्ग खुली शाळा उकलते गूढ. नवनिर्मितीचे बीज रोवते अनुभूती, नवनिर्मितीचे बीज रोवते अनुभूती. सार जीवनाचे आरोग्य शरीराचे, सार जीवनाचे आरोग्य शरीराचे. ह्या नित्य सुसवयी लावते अनुभूती, ह्या नित्य सुसवयी लावते अनुभूती. स्वचा बोध स्वचा शोध अन स्वचे सामर्थ्य, स्वचा बोध स्वचा शोध अन स्वचे सामर्थ्य. स्वतःचा हा प्रवास शोधते अनुभूती, स्वतःचा हा प्रवास शोधते अनुभूती. एकात्मिक शिक्षणाचे वाहू द्या वारे, एकात्मिक शिक्षणाचे वाहू द्या वारे. चमकतीलच तारे, चमकतीलच तारे. बोलते अनुभूती, बोलते अनुभूती. सजगता नजाकत पैलूच जीवनाचे, सजगता नजाकत पैलूच जीवनाचे. आवर आचरण माळेतच ओवते अनुभूती, आचरण माळेतच ओवते अनुभूती. या वास्तूत, या वास्तूत येई लहर चैतन्याची, या वास्तूत येई लहर चैतन्याची. दीपगृहासम, दीपगृहासम बीज रोवते अनुभूती, बीज रोवते अनुभूती. अशी मला मिळालेली ही अनुभूती म्हणजे एक शिदोरी आहे आणि जीवनभर ही शिदोरी सांभाळून ठेवणार आहे.